श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव अतिशय छान आहे. सांगलीचे एक सेवेकरी, त्यांनी हा अनुभव केंद्रात शेअर केला होता व जो केंद्रातल्या ग्रुपमध्ये प्रकाशित झाला तो अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ते सांगतात, परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा व आशीर्वादाने आपली अनेक कामे होत असतात. मला एकदा परमपूज्य गुरुमाऊलींनी श्रावण घेवड्याच्या मुळ्या दिल्या आणि त्या मुळ्या सेवेकरांना देण्यास सांगितलं होतं. त्या मुळ्या प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस बांधायच्या होत्या. त्याप्रमाणे मी स्वतःसाठी मुळी ठेवून इतर मुळी केंद्रातल्या सेवेकऱ्यांना देऊन टाकल्या. आमच्या केंद्रातील सेवेकऱ्यांनी त्याचा एक छोटा तुकडा दाराला लावला आणि बाकीची मुळी घरातल्या तिजोरीमध्ये ठेवून दिली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या घरात त्या दिवसापासून पैसा, धनधान्य यांची बरकत वाढू लागली. कशाचीही कमतरता जाणवत नव्हती. तुंग व कसबे डिग्रज या गावातील काही सेवेकऱ्यांचा अनुभव मात्र याहून वेगळा आहे. त्यांना रात्री अशी वाईट स्वप्न पडत होती की ते घरातून बाहेर पळून जात आहे. घरात शांतता, समाधानही नव्हते व रात्रीची झोपही नव्हती. परंतु दारावरती मुळी बांधल्यापासून वाईट स्वप्न पडणं तर बंद झालंच, उलट त्यांना आता चांगली स्वप्न पडत आहे. घरातील वातावरण शांत व प्रसन्न झाले. परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्पर्शाने पवित्र झालेली मुळी घरात असल्यास संकट पळून जाणार नाहीत तर आणखी काय होणार? परमपूज्य गुरुमाऊलींना आपले प्रत्येक प्रश्न माहीत असतात. त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली त्यांच्या निरनिराळ्या लीलांनी ते प्रश्न सोडवतात. म्हणून एकच मुळी वेगवेगळ्या प्रश्नांच्या उत्तरासाठी वेगवेगळे कार्य करते. हीच परमपूज्य गुरुमाऊलींची किमया. बघा स्वामी भक्तांनो, अतिशय सुंदर अनुभव होता. ती मुळी घरात आणल्यानंतर ज्याही सेवेकऱ्यांना वाईट स्वप्न पडत होते ते स्वप्न बंद झाले आणि काही सेवेकऱ्यांनी ती मुळी तिजोरीत ठेवल्यानंतर त्यांची आर्थिक प्रगती व्हायला लागली. बघा स्वामी भक्तांनो, त्यांनी हे सर्व विश्वासाने केलं, त्याचं फळ त्यांना मिळालं. आपल्या स्वामी मार्गामध्ये तुम्ही जितके कष्ट घ्याल, परिश्रम कराल, तुम्हाला त्याचं फळ मिळणार म्हणजे मिळणार. आणि त्याचबरोबर आपल्यावर स्वामी समर्थ महाराज व गुरुमाऊलींचा आशीर्वाद आहेच. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.